देशभरातल्या प्रमुख मंदिरांचा जीर्णोद्धार करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज 300वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. धनगर प्रतिष्ठान व धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या वतीने ठाण्यातील मासुंदा तलाव परिसरात असलेल्या अहिल्यादेवी यांच्या मूर्तीवरती नर्मदेच्या जलाने अभिषेक करण्यात आला. अहिल्यादेवी यांचे वंशज इंदोरकर होळकर यांच्या संस्थानाचे श्रीमंत राजे यशवंतराव होळकर यांनी देशभरातील अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेचं नर्मदेने जलाभिषेक व्हावा यासाठी नर्मदा तीर्थ पाठवले होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त महेश्वर राजगादी येथून देशभरातली अहिल्यादेवींच्या प्रतिमांचे नर्मदेच्या तीर्थाने अभिषेक व्हावा यासाठी नर्मदा तीर्थ पाठवण्यात आले होते. राज्यात सांगली, पुणे, माळेगाव, बारामती, पंढरपूर, चौंडी, ठाणे, नागनाथ, अंबड इत्यादी ठिकाणी हे तीर्थ पोचलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये नर्मदा स्नानाचा उल्लेख सापडतो. त्या अनुषंगाने ठाण्यातील मासुंदा तलाव येथील अहिल्यादेवींच्या मूर्तीवरती या ठिकाणी नर्मदेच्या जलाने अभिषेक घालून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी महावितरणाचे संचालक मुरहरी केळे, डॉक्टर अशोक माने, समाजाचे ज्येष्ठ नेते रमेश तोंडे, शिवसेना उपविभाग प्रमुख राजेंद्र देसाई, वकील नानासाहेब मोटे, पंढरीनाथ चोरमले, उद्योजक सुरेश शिंगाडे, ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रुडे, सहाय्यक आयुक्त सोपान बाईक, उपायुक्त गोदापुरे, जनसंपर्क अधिकारी रोशना मंचेकर, ठाणे धनगर प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे, धनगर प्रतिष्ठान महिला मंडळाच्या अध्यक्षा माधवी बारगीर उपस्थित होत्या.
मुरारी केळे साहेब, महावितरण संचालक यांच्या हस्ते संपन्न होत आहे. जय मल्हार! येळकोट, येळकोट! जय मल्हार! पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर की! पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर की!
संपन्न होत आहे. या ठिकाणी आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या गोदापुरे मॅडम.
कार्याध्यक्ष महेश गुंड हे या ठिकाणी त्यांचा सत्कार करतात. त्याचबरोबर महापालिकेचे उपायुक्त गोदापुरे साहेब यांचा देखील या ठिकाणी, त्याचबरोबर सहाय्यक आयुक्त सोपान बाईक यांचा देखील सत्कार या ठिकाणी आपले धनगर
सगळे अडकून काय करणार? कोण? ओ सर, जरा एक फोटो.
जाळी संसारा तो तो दिव्यत्वेही बहु झळके धीरा. उपकारा जय देवी जय देवी जय जय देवी अहले त्रिभुवन सन्मान्ये धन्ये भारत संत सौख्येच्छा साऱ्या सोडाया नांदवी सुरराज्या ते.
माननीय मुरारी केळे साहेब.
येळकोट! सत्कार करण्यात येत आहे. संदेश कवितके साहेब.
नुसत्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जन्मोत्सव साजरा होत आहे. आणि आज आपल्या ठाण्यामध्ये आताच आपण पाहिलं की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला अभिवादन केलेले, सगळ्यांनी जलाभिषेक केलेला आहे, सर्वांनी पुष्पमाला आणि हार अर्पण केलेले आहेत. आणि आज ठाण्यामध्ये धनगर प्रतिष्ठानतर्फेही एक वेगळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामध्ये अनेकांचे व्याख्यानं होणार आहेत. त्याचबरोबर आज चौंडी येथे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळातील ज्येष्ठ सदस्य आणि नेते यांचे उपस्थितीमध्ये चौंडी येथे प्रचंड मोठा असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आज सगळीकडेच वेगवेगळ्या वर्तमानपत्रातून असेल, वाहिन्यांच्या मधून असेल, तर सगळीकडे लेखमाला असतील, पुष्पमाला असतील, अशा पद्धतीनं सगळीकडे गौरव होत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या बाबतीत गेले 300 वर्ष इतिहास साक्षी देतोय की त्यांनी जे जगभर काम केलेलं आहे, देशभर काम केलेलं आहे, की ज्यामध्ये नुसतं पुण्याचंच काम नाही तर समाज सुधारण्याचं केलं आहे. पहिलं पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप किंवा टोलचं मॉडेल जे आहे ते अहिल्यादेवींचं होतं, किंवा स्किल डेव्हलपमेंट जे आपण म्हणता येईल आता सध्या आधुनिक म्हणजे देशभरात आता नवीन एक वेगळं मंत्रालय साजरं केलं तर ते सुद्धा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचीच कल्पना होती की ज्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट, महेश्वरची साडी आपल्याला माहीत आहे, ते त्याचं मॉडेल आहे. अशा पद्धतीचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जे कार्य आहे त्याचा सगळीकडं सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. सर्वांना या निमित्तानं मी शुभेच्छा देतो.